हरी किरीट तेथेची गेला पर्वतही टाकिलाय औषधी नोळकेची वैरा ती डोळा लागला पर्वती.
नमिला गणपती माऊली सारजा, आता गुरुराया दंडवत, गुरुराया चरणी मस्तक ठेविलो, आपल्या स्तुतीला द्यावी मती. गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, कृपा करुणी रंका धरी हाती. तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुझी कृपा सिंधू पांडुरंगा. जयांचे केले स्मरण, होय सकळ विधेचे अधिकरण, तेची वंदू चरण श्री गुरूंचे. आता अभिनव वाघ विलासिनी, हे चातुरे कला कामिनी, हे शारदा विश्वमोहिनी, नमस्कारिले मी. आता या ठिकाणी रामप्रभू चिंता करायला लागले की जाता जाता रस्ता चुकला म्हणावं, की राईल टाइम झाल्यामुळं काय डोळा लागला म्हणावं मारुत्र्याचा, अजून का आला नसल असं प्रभू रामचंद्राला चुटका लागला. आणि काय करते,
राक्षस कोणी निमले तेथ ती माया केली बहुत गोवून पाडिला आय हनुमान कपिनाथ विटंबिला.
हा काहीतरी आमच्या मारुत्र्याला राक्षसाईनं तरी कोणी इग्न केलं म्हणावं, काहीतरी माया लावली म्हणावं. मारुत्र्या तर कुठं फसायचा नव, पण का आणि का आला नसल. आता इकडे काय काय झालं ते रामाला काय माहित आहे. येता येता वाटमध्ये असं असणार प्रभू रामचंद्र उद्विग्न झाले आणि चिंता करायला लागले.
तो नबी राक्षसासी न कळे सर्वत्र
बरे
चिंतून माया राक्षसे निज कार्यासे लादिले.
मारुती कधी असं असणारा ढिला नाही, विश्वासू भक्त आहे आणि त्यानं येता येता फसणारा नव. पण हे असं का झालं? असा चुटका प्रभू रामचंद्राला लागला आणि काय येत नसेल मारुत्र्या.
आय औषधी दिला कद गंधर्वासी देत ती देखील कपिनाथ औषधी घेत पर्वते.
त्या माळावर गंधर्व आहे, गंधर्वाने घेता येता मारुत्र्या संग युद्ध केले की काय म्हणावं, काहीतरी वर्तांत झाला असं वाटायला लागलं. बोला
ती खरी मानिनी तेथे घेऊन त्याच्या औषधी ते बळे मिसळून जाते ते कपिना ते गोविले.
काय करा आता असताना येता येता काहीतरी झालं आमच्या हनुमाला, आता असणारा उदिग्न राम झाले.
येई नगरे कपीसी क्षणे मारी गंधर्वासी जगती तरी हनुमंतासी रणी योद्धासीन भिडले.
बोला. हो वासी रणाच्या ठिकाणी गंधर्व येऊ द्या, राक्षस येऊ द्या, मजा हनुमंताला आज असणारा कोणालाही झालं तर हनुमंतराय आटपणासारखा आहे, निधडा वीर आहे, विश्वासू भक्त आहे. आणि याच्या पुढे काळही असणारा दमू शकते हनुमंतराया. पण असं हनुमंतरायाला काय संकट आलं असेल, काय झालं असेल काय, असं प्रभू रामचंद्र उदिग्न झाले आणि काय करता
चौदा सहस्र बलकरांशी सहस्र किंकर मारल्या का कुमारा हनुमंत.
हो चौदा हजार बनकर मारले, ऐंशी हजार किंकर मारले अशोकवनामध्ये. असा पराक्रमी हनुमंतराय आहे आणि त्याला द्रोणांचल पर्वत आणता आणता इतका का वेळ लागला बोला.
आम्ही तर राक्षसाच्या पट्टी क्षणे मारल्या मारुती, हे ते गंधर्व बापुढे किती
हो मारुती किती
क्षणे कपिपती निवटी
तिला अशा राक्षसाच्या हारी कोट्यान कोटी मारील मारुती. आणि ते गंधर्व चौदा हजार किती आहेत म्हणजे एका क्षणामध्ये निवटून टाकते हनुमा. असं प्रभू रामचंद्र विचार करायला लागले की हनुमाचं बळ किती आहे, पुरुषार्थ किती आहे आणि पुन्हा वेग किती आहे. रामाला माहित आहे का पहिलं कार्य केलेलं आहे हनुमान. बोला.
न कळे काय पडली कोणती लोटून गेली मध्यराती, हनुमान येची शीघ्र गती रघुपती सचिंता.
मध्यरात्री झालेली आहे. येता येता हनुमाला काय कुठं गुंता पडला म्हणावं, काय झोप लागली तर झोप तर घेणारा नव्ह. आता आपण पोती ऐकत ऐकत टाइम झालाय, डुकली लागत असेल आपल्याला, पण हनुमंतरायाला डुकली नाही. असा निधडा वीर आहे, निशंक आहे आणि विश्वासू आहे. काय विलंब लागला, रामाला चिंता लागली. बोला.
प्राण वेचल्या लक्ष्मण औषधीचे काय कारण, आश्रू पूर्ण झाले नयन, लक्ष्मण केवी वाचन.
चन दिवस निघाल्यावर सूर्यकिरण त्या शक्तीवर पडल्यावर आणि लक्ष्मण रायाचा पराण गेल्यावर औषधी आणून काय उपयोग? त्या औषधाचा काही इलाज होईल काय? आतापर्यंत जाऊन तिथं असणारे कष्ट करून आपण बक्कळ केल्या काम, आपल्या कामाला जर यश मिळणार गेलं तर त्या कामाचा काय फायदा आहे? असं असणाऱ्या रामप्रभू म्हणायला लागले, माझा जर बंधू लक्ष्मण दिवस किरण पडल्याबरोबर जर गेला तर औषधी आणून काय उपयोग आहे? असं राम चिंता करायला लागले. बोला.
आ लक्ष्मणा काय केले रणयुद्धात मासाडिले, शक्ती भेदे शयन केले, मज मोकलिले संग्रामा.
ए ए ए हे लक्ष्मणा, काय केलास रे बापू तू? आणि असताना मला सांडून टाकून तू युद्ध करायला गेलास आणि शक्ती हृदयावर घेतलास. लक्ष्मणा, आता मी एकटा राहिलो की बोला.
करोड अद्भुत पुरुषार्थ वाचविला शरणागत शक्ती केली प्रतिहात शरणागत तुझाले.
लक्ष्मणा, तुला ते शक्ती सुद्धा असणार तुझ्या अंगावर येऊ लागली नव्हती, तू अंगावर घेतलास. कयामुळे घेतलास अंगावर? लक्ष्मणा, मी असणार तुला शरण आलेली आहे आणि शरणागताला तू दूर टाकून देऊ नको, असं त्या शक्तीनं म्हणल्याबरोबर आणि ती शक्ती उरावर घेतलास. तुझ्याकडे एका आण्याचा गुन्हा नाही रे लक्ष्मणा. असं असणारा प्रभू रामचंद्र त्या लक्ष्मणाची आठवण असं दुःख व्यक्त करायला लागले. बोला.
शरणागता शरण
हो
साच एक लक्ष्मण वेद दाविले साच करुणा
लक्ष्मणा करुणा
शक्ती झेलून निजर दई.
लक्ष्मणा, तू शरणागतास तरण पंजर, तू शरणागताची पाठ राखणार आहेस. त्या आलेल्या शक्तीला, शस्त्राला कोणी अंगावर घेईल काय हो? तलवार अंगावर कोणी घालून घेईल का आपल्या स्वतःच्या? मी शरण जर आला तलवार म्हणली तर अंगावर घेऊ शकेल का कोणी? तसं असताना ते शक्ती ब्रह्मशक्ती आहे. आणि लक्ष्मण राया, मी तुला शरण आलेली आहे, मी तुझी कन्या आहे, तुझ्यापाशी मला जागा दे, असं म्हणण्याबरोबर तू त्या शक्तीला जागा दिलास रे लक्ष्मणा, असं प्रभू रामचंद्र बोलायला लागले.
विभीषणा गाजला पाठीची शक्ती रडली पा पोटीशी स्वामी प्रेक्षा केली कैसी शरणागताशी शरण.
ना मनाच्या वेगानं शक्ती आली आणि शरणागताची शरण अशी असणारा शक्ती हृदयावर घेतली तू लक्ष्मणा. असं असणारा प्रभू रामचंद्र लक्ष्मणाचं मांडीवर मुंडकं घेऊन असं दुःख व्यक्त करायला लागले.
येर येराच्या गातावरी येर येरे प्रवत
तली
येर येराच्या भय भ्याले दोन्ही आले तुझ शरण.
आरी ना लक्ष्मणा, त्या शक्तीनं तू शक्तीला मारत होतास, पहिल्या सुरू शक्तीला दंड करत होतास, अंगाला लागू देत नव्हतास. आणि त्या शक्तीनं ज्या वेळेस मला असणार जागा दे असणार मी शरण आलो म्हणलं, त्यावेळेला तू जागा दिलास. ते वेरयेराला जवळ धरणं, साधूला साधू भेटणं, आज असणार पतिवर्तेला पतिवर्ता माऊली भेटणं हे भाग्याचं राहते महाराज. तसं तू भाग्यवान कीर्ती केलास, पण मला अंतर पडायचा प्रयत्न आला लक्ष्मणा, मी काय करू एकटा आता?
बिभीषण पाहिले शरणार्थाची पाठीशी घातला आणि सव्याची शरणारी शक्ती ते ठेविली त्वरित हृदयसी.
हो लक्ष्मणा लक्ष्मणा, त्या बिभीषण शरणागताला पाठीशी घातलास आणि आपण पुढारा झालास. काय तू उपकारी आहेस रे लक्ष्मणा, आणि तू कीर्ती केलेला आहेस मान, आणि मला व्यक्त केलास. असं असणारा दुःख व्यक्त प्रभू रामचंद्र करायला लागले. आणि काय करता?
प्राण जाईल सर्वदा परिरूपेक्षावे शरणागताई सौमित्रे साचे केले आता
हो येता आता
प्राणांतावस्था सावने.
शरणागताला तू असणार प्राण दिलास म्हणले लक्ष्मणा, प्राण जीवदान असा उपकार केलास म्हणले. काय सांगू आता संताचे उपकार मज निरंतर जागविती.
निरंतर जागविती
या भगवंताचे उपकार आणि या संताचे उपकार भेटणार नाही. तसा तू लक्ष्मणा संत आहेस आणि त्या शक्तीला तू स्वतः शरीरावर घेऊन ये, जगामध्ये कीर्ती केलास लक्ष्मणा, असं प्रभू रामचंद्र बोलायला लागले. बोला.
बैसोनी लक्ष्मणा जवळी हात पिटीत वक्षस्थळी सौमित्रे मांडीळी रांडोळी मदसिका बोली बोली.
लक्ष्मणाचं मुंडक मांडीवर घेतलं प्रभू रामचंद्राने. आणि लक्ष्मणा मला एकतरी गोष्ट बोलले, लक्ष्मणा मला एकतरी गोष्ट बोल, आणि का रुसलास आणि काय बोलते?
ये रे ये रे लक्ष्मण
शिवमना
साधने का बंधुरत्ना मज सांडिले माझे राणा निष्ठुर माना
ना मना करोनिया लक्ष्मणा, आणि तू मला असणाऱ्या रणाच्या ठिकाणी एकल्याला सांडिलास रे लक्ष्मणा, ओकट केलास आणि मला एकतरी गोष्ट तू बोल. असं असणार प्रभू रामचंद्र आणि काय बोलतात?
मज सांडोनी दुःखातीत रणी निमा निघालासी त्वरित माझे अपराध बहु तू समज साहिले.
लक्ष्मणा, मला एकट्याला सोडलास आणि तू माझं पाठबळ निघून जातोस आणि मला तर राहून काय करायचे आहे? असं असताना राम काय काय आठवण करून घेऊ लागला, आपली छाती बडून घेऊ लागला.
आय बहु झालं कसला शिवणी कष्ट करीशी अनुदिनी पोट आपले बंधुनी फळे आलो मग देशी चरण क्षालन करीशी नित्य चरण आ चोरीशी आवरात निद्राण लागे मात्र सावचित्त राम भजनी तुझे कष्ट आठविता माझा वधूच्या तुकावर खोट होईल ज्ञान देखता सौमित्र म्हणून घाली लोटांगणी सवेची साव झाला म्हणे मी की भ्रांत झालो म्हणे कंदनाला कोणी उठेला.
हा हा असं असणार आहे ला राम प्रभू असं असताना दुःख व्यक्त करायला लागले आणि मला काय झालंय म्हणजे राग आला प्रभू रामचंद्रला.
मध्ये काय झाले यांचे कवन देईल सौमित्राचे दमोनी सकल भूते
हो मित्राचे पाते
लोक पायाते दमीना.
धनीना मला काय झालंय म्हणले प्रभू रामचंद्र सावध झाले आणि या माझ्या लक्ष्मणाला नेते कोण? पंचमहाभूत हात ना, त्याला दमितो म्हणलं मी, त्याला कुठे गेले? पंचमहाभूताचा देह आहे आणि त्या भूताईला दमून माझ्या लक्ष्मणाला नेते कोण असं बोलायला लागले.
आय प्रकारे दमी तरी ते दुईला औषधी सामुग्री मी त्याहून जमीन बानाग्री सौमित्र शरीर उठी जवळ आगस्त्य ऋषी निश्चिती शोधिला बापरती मी त्याहून करणे त्रिजगती कोरडी सौमित्राचे जीवन संयानोनी जाईल दड करीत व करीत बोरी मानधारी आपापाची ते ते शोधित तव सतेत होय लक्ष्मणा त्याम अन्यथा महावीर प्रेरित निषेध शोधित ते जाशी मरे महाशून्य भरटिले प्राशन सकल प्रपंचन तव लक्ष्मणाचा निज प्राण सोया पण आणून दे.
हो काळ गुलाम रे गुलाम काळ करी सलाम महाराज. त्या काळाने जर लक्ष्मण रायाला नेतो म्हणलं तरी त्याला इथं दमून माझ्या लक्ष्मणाला मी घेऊन येतो, असं मला काहीतरी झालंय असं असणार प्रभू रामचंद्र बोलायला.
शोभोनी आकाश घोटीन सगळे आकाश सौमित्राचे हृदय आकाश सावकाश जव होये.
हो, सगळ्या काळाला सगळ्या भूतायला दमून आज असणार आहे. म्या लक्ष्मणाला सावध करतो असं प्रभू रामचंद्र बोलायला लागले. बोला.
दमोनिया सकळ देव उडविणे त्याचे माव करती सौमित्रासी सावध ते लागव करीना.
हा यम कुबेर कोणत्याही दैव वरुण दैवता आज असताना सगळ्या दैवता जर गुप्त व्हायला लागल्या लक्ष्मणाच्या शरीरातून तरी इतक्याही दैवताला बांधून आणतो. आप तेज वायू आकाश आहे ना, त्याला दमून इथं आणतो. माझ्या लक्ष्मणाला नेते कोण असं मी असणारा बघतो, असं प्रभू रामचंद्र रागा येऊन बोलायला लागले.
पुंडलिक वरदे हरी.
कवर विठ्ठल.
ते पंचवीस.